संपूर्ण या विश्वाची माता म्हणजे आदिमाया शक्ती, सगळ्या जीवांची माता आहे नवदुर्गा माता. 22 सप्टेंबर 2025ला आपला नवरात्र उत्सव चालू होतोय. म्हणजेच नवदुर्गा माता या पृथ्वीवरती हत्तीवर बसून येते बघा. माता भक्तांचं रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी माता त्या ठिकाणी या पृथ्वीवरती येते आणि या ठिकाणी आपण नवरात्र उत्सव साजरा करतोय. घराघरामधून आपण घटस्थापना करतो देवीच्या समोर. अनेक मंडळ देवी बसवतात आणि घटस्थापना करतात. तर मित्रांनो, यावेळी देवी हत्तीवरून बसून येते, त्यामुळे हा जो संकेत आहे तो अतिशय उत्तम आहे. या संकेताबद्दल मी माहिती जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे आपण देवीसमोर जो घट बसवतो ना, तो अनेक तरुणांना माहीत नाही, म्हणजे अनेक लोकांना की घट म्हणजे नक्की काय बरं, का बसवतो घट हा, तेच जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवनवीन माहिती जाणण्यासाठी आपल्या हिंदू धर्माच्या चालीरीती सगळ्या. नवदुर्गा माता अशी कमेंट जरूर करा आम्हाला. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा या नवरात्रामध्ये देवीचं आगमन हत्तीवरून होतं तेव्हा जाणारं जे वर्ष आहे, म्हणजे येणारं वर्ष अत्यंत शुभ जातं सगळ्यांना. संपूर्ण या देशामध्ये घडणाऱ्या घटना ह्या चांगल्याच घडणार आहेत असा संकेत आहे हा. परंतु कोणत्या चांगल्या घटना आहेत बरं, शुभ संकेत कोणते ते सुद्धा आपण पाहूया. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा नवरात्रीची सुरुवात सोमवारी किंवा रविवारी होते तेव्हा देवीचं वाहन हे हत्ती असतं, म्हणजे हत्तीवरून देवी येते आणि हे शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, यावेळेस पाऊस उत्तम प्रकारे पडणार आहे या देशामध्ये. शेतकरी राजा सुखावून जाणार आहे, शेती चांगली पिकणार आहे आणि हा सुद्धा सुंदर असा हा संकेत चांगला आहे बघा. देशात धनसंपत्ती वाढ होणार आहे, दुधाच्या उत्पन्नात वाढ होणार आहे, सगळी सुखसमृद्धी बघा देशामध्ये. आणि हा संकेत आहे की देवी हत्तीवरून आल्यामुळं. तर मित्रांनो, नवरात्रामध्ये बसवणारे घट याच्याबद्दल काय रहस्य आहे बघा, माहिती आपण जाणू, तरुण पिढीला समजलं पाहिजे. तर मित्रांनो, देवाच्या पुढे जे घट बसवतोय आपण, एका पात्रामध्ये माती ठेवतो आपण, धान्य टाकतो, घट बसवतो, पाणी ओततो, माळ वरून घालतो, सोप्या भाषेत. तर मित्रांनो, हे पृथ्वीचं प्रतीक आहे, पृथ्वीचं प्रतीक आहे घट. म्हणून पंचमहाभूतांची या ठिकाणी पूजा केली जाते. घट मातीवरती ठेवून धान्य पेरलं जातं 9 प्रकारचं. सगळ्या प्रकारचं धान्य पेरतो का नाही आपण?
आणि जे धान्य जोरानं वाढतं ते धान्य जास्त पिकणार, शेतकरी राजा आपला अंदाज बांधतो. मित्रांनो लक्षात घ्या, संपूर्ण विश्व देव म्हणजे जीव, प्रत्येक जीव निर्माण करणारी माता आहे आणि धान्य बिन्य सगळं आहे ना निर्माण करणारी आदिमाया शक्ती आहे सगळं. म्हणून तर या आदिमाया शक्तीच्या समोर ठेवलं जातं, ही पृथ्वी आहे समोर ठेवलेली. आणि याच्यानंतर आपण गड बसायला एक एक माळ घालतो दररोज बघा. पहिले आपण पानाची घालतो, नागिनाच्या पानाची खातो, त्या पानाची गटापर्यंत सोडतो का ना देवीपासून. आणि प्रत्येक दिवशी आपण माळ घालतो फुलांची. काही भागामध्ये वेगवेगळ्या फुलांची घालतात. आता आमच्याकडे गावाला तरवडाच्या फुलाच्या माळा गटाला असतात. आणि मित्रांनो 10व्या दिवशी गट आपण हलवतो. आणि यावेळेस 22 सप्टेंबरपासून नवरात्र सुरुवात होतोय आणि सांगता होते 2 ऑक्टोबर गुरुवार म्हणजेच विजयदशमी. तर मित्रांनो हे 9 दिवस म्हणजे आदिमाया शक्तीने केलेलं युद्ध आणि या 9 दिवसामध्ये महिषासुराचा वध केला. हे 9 दिवस फार महत्वाचे आहेत, कारण संपूर्ण हे विश्व अंधकारमय झालतं. हजारो वर्ष देव सुद्धा भयानं पळत होते या राक्षसाच्या, आणि सर्व शक्ती एकत्रित होऊन आदिमाया शक्ती ही तयार झाली, नवदुर्गा. आणि या नवदुर्गाने या दुष्ट शक्तीचा नाश केला. म्हणून तर मित्रांनो दरवर्षी आपण नवरात्र साजरी करतो, याचं कारण हे बघा, दुष्टांचा नाश करण्यासाठी, दुष्टांना भय वाटावं म्हणून नवदुर्गा या पृथ्वीवरती अवतरते. जो मनापासून भक्ती करतो त्याच्या पाठीशी सदैव माता उभी राहते. तर मित्रांनो यावर्षी देवी हत्तीवर नेते, परंतु जाताना देवी कशी जाते? तर मित्रांनो विजयदशमी ही गुरुवारी आणि त्यामुळं मातेचं वाहन हे मानव आहे यावर्षी जाण्याचं, आणि देवीचं मानवाच्या वाहनावर जाणं म्हणजे अत्यंत हे सुद्धा शुभ आहे. यावेळी पुढील काळामध्ये लोकांना चांगले संकेत येणार आहेत बघा देशामध्ये सगळ्यांनाच. म्हणजे नवरात्राची जी मनापासून पूजा करतील, आरती करतील, भक्ती करतील, सगळ्यांना आयुष्य हे भरभराटीचं जाणार आहे. आता येणारे जे 10 दिवस आहेत नवरात्रीचे, कशी भक्ती करावी, पूजा काय करावी, नामस्मरण कसं करावं? तर मित्रांनो या 10 दिवसामध्ये सप्तशतीचा पाठ करावा, मंत्राचा जप करावा, त्याचबरोबर देवीला कुंकुमार्चन करावं. या 10 दिवसाच्या काळामध्ये कुमारिकेचं पूजन करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या 10 दिवसाच्या काळामध्ये एकदा तरी या आणि देवीची ओटी भरा. जी तुमची कुलदेवी, कुणाची आई तुळजा भवानी, कुणाची भैरी भवानी, आई काळूबाई, म्हणजे तुमचं जे दैवत आहे देवी तुमची कुलदेवी, या 9 दिवसाचा काळ फार महत्त्वाचा आहे.
कुलदेवीसाठी या 9 दिवसाच्या काळामध्ये एकदा तरी तुम्ही जा आणि त्या ठिकाणी ओटी भरा बघा करा नारळानं, कारण हा देवीचा मान सन्मान करण्याचा दिवस आहे नवरात्र उत्सव. तुमच्या जीवनातली सगळी संकट दूर होतील, कारण कुलदेवी प्रसन्न असेल ना तर सगळ्या गोष्टी शक्य असतात. लक्षात, हे फार महत्त्वाचे दिवस नवरात्रीचे. म्हणून या नवरात्रीच्या दिवसामध्ये एकदा तरी जायचं आणि ओटी भरायची, मान सन्मान करायचा त्यांचा. जेजुरीला जा किंवा काळूबाईला जा, जिथं तुमच्या असेल तिथं तुम्ही त्या ठिकाणावर जरी नाही जाऊ शकला मूळ ठिकाणी, तर तुम्ही नवदुर्गेची ओटी भरली तरी चालती बघा. कारण नवदुर्गा रूपं जरी वेगळी असली तर देवी एकच आहे, रूपं फक्त वेगळी आहेत. तर मित्रांनो, मनापासून या 9 दिवसामध्ये भक्ती करायची, नामस्मरण करायचं आणि विशेष म्हणजे उपवास करायचा. जर तुम्ही 9 दिवस उपवास केला अगदी मनापासून तर संपूर्ण जीवनातील संकट दूर होतील. कारण ह्या आदिमाया शक्ती सगळं निर्माण करणारी देवी बघा, सगळं निर्माण करणारी. मनापासून उपवास करा. मी स्वतः 9 दिवस उपवास करतो, स्वतः, खोटं नाही बोलणार. अनेक संकट आमची निघून गेली वाऱ्यासारख्या आकाशात. 9 दिवसात उपवास करा, मातीचं कुंकू माथी लावा, वाऱ्यासारखी संकट ओढून जातील, वाऱ्यासारखी. फक्त मनोभावे दृढ निश्चय पाहिजे, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. कित्येक लोक आहेत बघा पायात चपला बी घालत नाहीत या नवरात्र काळामध्ये. म्हणून मित्रांनो, हे 10 दिवस अतिशय भक्तीचे आहेत. या 10 दिवसामधून मिळणारी ऊर्जा संपूर्ण वर्षभर तुम्हाला मिळेल हो. ती ताकद वर्षभर पुरेल आणि जीवन सुखात जाईल. तर मित्रांनो, आपण पाहिलं आता की यावर्षी देवी हत्तीवरून येते, तर शुभ संकेत आहे. परंतु बाकी दिवशी देवी आल्यावर काय होतं बरं? तर मित्रांनो, देवी जर शनिवारी किंवा मंगळवारी देवीचं आली तर वाहन देवीचं घोडा असतं आणि त्यावेळी राजकीय स्थिरता असते देशामध्ये. देवी गुरुवार किंवा शुक्रवार आली नवरात्रात तर देवीचं वाहन पालखी असतं. समाजामध्ये कलह निर्माण होतो, दुर्घटना होतात. आणि देवी जर बुधवारी आली असेल तर देवीचं वाहन हे नौकेतून होतं, सुखसमृद्धी मानलं जातं या ठिकाणी, असं आपलं ज्योतिषशास्त्र सांगते. तर मित्रांनो, या नवरात्रीच्या काळामध्ये नवदुर्गेची अगदी मनापासून पूजा करा. लक्षात घ्या, देवी ही भक्तीची भुकेली, काय नको सोनं नाणं काय लागत नाही बघा. फक्त मनापासून हृदयापासून भक्ती आणि विश्वास महत्वाचा. ज्या छत्रपती शिवरायांनी आई कुलस्वामिनीला मानलं बघा, आपल्या आई तुळजाभवानीला सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं दुष्टाशा या राक्षसांच्या वधासाठी, मुघल रूपी राक्षस भवानी तलवार दिली, ती लक्षात घ्या. राजानं मानलंय म्हणून आपण बी माना. सुंदर अशी माहिती आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मा दुर्गा अशी आम्हाला कमेंट जरूर करा. आई तुळजा भवानी उदो उदो अशी केली. जी तुमचं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, त्या नावानं आम्हाला नक्की कमेंट करा, कारण शक्ती मूळ ही एकच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.